नमस्कार, मी आहे संगीता. संगीता's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे काळा वालाची रस्सा भाजी. तर त्यासाठी एक रात्रभर वाल भिजवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन शिट्ट्या घेऊन वाल चांगले उकडून घेतलेले आहेत आणि मसाल्यामध्ये घेतला आहे शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये शेंगदाणे घालत आहे आणि शेंगदाणे भाजताना शेंगदाणे गॅसच्या मंद आचेवरती भाजायचे आहेत. शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता या शेंगदाण्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊया आणि ते तोही एक मिनिट गॅसच्या मंद आचेवरती भाजून घेऊया. पॅनमध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची अर्धा मिनिट भाजली की त्यानंतर लसूणही आपण पॅनमध्ये घालून घेऊया आणि लसूणही अर्धा मिनिट भाजून घेऊया. त्यानंतर हा सर्व मसाला भाजून रेडी झालेला आहे. मसाला काढून घेऊया वाटण करण्यासाठी. आता पॅनमध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालूया ठेचून घेतलेला एक चमचा लसूण आणि लसूणही छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण छान लालसर झालेला आहे. त्यानंतर घालूया कढीपत्ता. कढीपत्ताही तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चम्मच हळद आणि सर्व तेलामध्ये परतून घेऊया. सर्व मसाला तेलामध्ये छान परतलेला आहे. आता आपण घालणार आहे उकडून घेतलेले काळे वाल. तर तुम्ही इथे तुम्हाला जर फक्त वाल घालायचे असेल तर वाल घालू शकता. मी त्यासोबत थोडासा रस्साही घातलेला आहे. आता सर्व वाल मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपण मसाल्याचं वाटण करून घेऊया. आता वाटणमध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण जे भाजून घेतलेलं होतं त्या सर्वांचं एकत्र बारीक वाटण करायचं आहे. मसाल्याचं छान वाटण केलेलं आहे. आता इथे कालवणालाही उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये आता आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया.
आणि चवीनुसार मीठ घालूया आणि छान सात ते दहा मिनिट कालवणाला उकळी काढून घेऊया. तोपर्यंत तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता कालवणामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.